कठीण परिस्थितीतून येणारेच यशस्वी होतात. सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांचे मंद्रुप येथे प्रतिपादन. ग्रामीण भागातील कठीण परिस्थितीतून आलेले विद्यार्थीच मोठे यश मिळवतात. त्यांना योग्य मार्गदर्शन आणि दिशा मिळाली की हे राष्ट्रीय पातळीवर चमकतात, आपली गुणवत्ता सिद्ध करतात. ज्यांच्या बाहूमध्ये बळ आहे, कष्ट करण्याची ताकद आहे, तेच यशस्वी होतात. महाविद्यालयातील हे यश अंतिम नसून ही सुरुवात आहे. यापुढे यशाची सवय लावून घेतली पाहिजे, असे प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी शुक्रवारी सकाळी 11 वाजता केले. ते मंद्रुप येथील संतोष भीमराव पाटील महाविद्यालयाच्या 20व्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार सुभाष देशमुख होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष PL कोळी, उपाध्यक्ष संदेश कोळी, सचिव MD Kamble, खजिनदार प्राध्यापक VK Patil, संस्था विश्वस्त नागेश बिराजदार, सहसचिव प्राध्यापक सुबोध कोळी आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख म्हणाले, कौशल्यावर आधारित शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. छोट्या मोठ्या उद्योगातून स्वतःचा, त्याबरोबर गावाचा आणि पर्यायाने देशाचा विकास साधता येईल. रोजगार मागण्यापेक्षा आपण रोजगार देणारे झाले पाहिजे. संस्था अध्यक्ष PL कोळी म्हणाले, ग्रामीण भागातील मुले काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याच्या हेतूने धडपडत असतात. त्यांना संस्थेच्या माध्यमातून सोयी सुविधा उपलब्ध करून देऊन त्यांना पाठबळ देण्याचे काम केले जात आहे. मुलींना उच्च शिक्षण मिळावे या हेतूने काढलेल्या शाळा कॉलेजमधून विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. शैक्षणिक गुणवत्तेसह विविध स्पर्धा आणि परीक्षांमध्ये यश मिळवत आहेत. ही उल्लेखनीय बाब आहे. यावेळी वर्षभरात शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात उज्ज्वल कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. महाविद्यालयाच्या वार्षिक अहवालाचे वाचन प्रभारी प्राचार्य डॉक्टर जवाहर मोरे यांनी केले. समन्वयक प्राध्यापिका BS कोरे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर संतोष कदम यांनी अतिथी परिचय करून दिला. शारीरिक शिक्षण संचालक doctor SS Torvi, doctor DK Dede, doctor ND Bansode, doctor JD Nadargi यांनी पारितोषिकांची उद्घोषणा केली. सूत्रसंचालन प्राध्यापक विजय साळवे यांनी केले, तर प्राध्यापक VS Gadgi यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी यांनी अथक परिश्रम घेतले.
होणार कोण पाहिजे? तू जर बिझनेस करत नसतील, जॉब करत नसतील, तू अभ्यास केलेला नसेल, तू स्वतःच्या पायावर उभा राहिलेस तर जयरामजी की. आतापर्यंत परिस्थिती उलटी होती की आम्ही त्यांना प्रपोज करायचं, आम्ही सांगायचं लग्न कर बाई, म्हणजे तुम्ही मला पार्टनर व्हा. आता परिस्थिती वेगळी आहे, परिस्थिती उलट आहे, कारण आपल्यापेक्षा जास्त शिक्षणामध्ये त्या पुढे आहे. कारण मगापासून बघतो, सगळे पारितोषिक आमच्या विद्यार्थिनी खरंच अभिनंदन आहे. अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा आपले पालक आपल्याला शिक्षणासाठी प्रवृत्त करून इथे पाठवतात. त्यामुळे सगळ्यात मोठं जे कार्य करतात आपले आई वडील, त्यांचे पहिले धन्यवाद मानायला पाहिजे.
आणि आपण बऱ्याच वेळा मंदिरात जातो, मस्जिदीत जातो, आणखी कुठे जातो, खरंच देव तिथे असतो का? तिथे देव नाही, तिथे आमची संकल्पना आहे, देवाची संकल्पना आहे. तिथे दगड मांडला की आमचा देव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.